सोनामाता आदर्श कन्या विद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साही वातावरणात साजरा झाला. विविध कलागुणांच्या सादरीकरणाने सर्वांची प्रशंसा मिळवली.
मोदी येथील सोनामाता आदर्श कन्या विद्यालय येथे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे दैनिक संचारचे उपसंपादक प्रशांत जोशी तसंच सुयश विद्यालयाचे मुख्याध्यापक मार्तंडे कुलकर्णी हे लाभले होते. यावेळेस संस्थेच्या सचिवा कीर्तिलक्ष्मी अत्रे, गौरी आमडेकर, त्याचप्रमाणे पालक प्रतिनिधी सुजाता वाकिटोलू, मुख्याध्यापक नरहरी अघोर, पर्यवेक्षक भीमराव माने यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळेस विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून कुमारी सायमा पटेल आणि कुमारी कावेरी भंडारे हे विद्यार्थी होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनानं झाली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सर्व स्पर्धांचे पारितोषिक वितरण करण्यात आले. यानंतर वार्षिक स्नेहसंमेलना यानंतर वार्षिक स्नेहसंमेलनाला सुरुवात झाली. राम जन्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट नृत्य करून प्रमुख पाहुण्यांची मने जिंकली. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अष्टभुजा मंडळाचे संतोष कदम, विजय कांती तसंच माजी विद्यार्थी सिद्धेश्वर मेसालेलू यांच्या सहकार्यानं कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. संस्था चालकांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन महादेव पवार सर आणि सौ सुजाता मयाचारी यांनी केलं.